शीर्षक वाचूनच तुम्हाला थोडी गंमत वाटली असेल नाही का? विशाळगडा गडावर पैसा वाटप आणि मातोश्रीवरची नागपंचमी, या दोन्ही गोष्टी ज्या आहेत या शीर्षकात आलेल्या, त्याच्यामागे खूप मोठे गहन अर्थ दडलेले आहेत. असं काही नाही आहे, आपलं बोलायचं म्हणून बोलून गेलो मी. काही गहन अर्थ वगैरे काही दडलेले नाही आहेत. फक्त एक इशारा आहे या महाराष्ट्रातल्या हिंदूंना, एक स्पष्ट आणि सरळ इशारा आहे. विशालगडावर किंवा विशालगडाच्या पायथ्याशी असलेल्या त्या गजापूरमध्ये जी काही दंगल झाली, कोणी कुठल्याही धर्माचे असोत, गोरगरीब जे जन जे लोक आहेत त्यांची घरं फोडली गेली, जाळली गेली, त्यांच्या उद्योग व्यवसायाचं नुकसान झालं, वाईट झालं, त्यांना त्यांची नुकसान भरपाई मिळायलाच हवी. हे सगळं एका बाजूला ठेवा. पण ज्या पद्धतीनं विशालगडावरच्या आंदोलनानंतर, त्या अनधिकृत बांधकामांच्या विरोधात झालेल्या आंदोलनानंतर जो काही उद्रेक झाला आणि मग प्रशासनाने पुढे सरसावत विशालगडावर प्रवेशच बंद केला, गजापूरमध्ये जाणाऱ्या येणाऱ्यांवरती बारीक लक्ष ठेवलं जात होतं. असं असताना मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवला होता माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये की तो हैदराबादी जो सल सलमान खान आहे, salman khan hyc, तो थेट विशालगडावर पोचला. त्या सो कॉल्ड मशिदीमध्ये जाऊन तिथे झालेली तोडफोड, जाळपोळ, त्यातलं त्याने बरोबर ते जळालेलं पुस्तक शोधून काढलं, ते कपाळाला लावलं आणि हे सगळं कॅमेऱ्यात टिपून त्याचा एक रील बनवली, त्याची एक व्हिडिओ बनवला, तो यूट्यूबवर टाकला. अगदी मिनारावर चढला मशिदीच्या, तो टवका उडालेला तो मिनार दाखवला आणि आता या पुढ पुढे बाबरीसारखी शहादत होऊ द्यायची नाही असं म्हणत एक प्रकारचं आव्हान प्रति आव्हान करण्याचं जे काही सत्र सुरू झालं त्यानंतर, इथे खरं तर हिंदू मुस्लिम समाजात तेढ निर्माण करण्याचे धंदे आहेत जे प्रशासनाला दिसत नाहीत. होतं काय की सर्वसामान्य माणूस विशाळगडावर आस्थेनं जाण्यासाठी निघाला असताना त्याला रस्त्यात थांबून त्याला परत घरी पाठवलं जातं. कोणी जास्तच जोर लावला तर पोलिसाचा दंडका त्याच्या पार्श्वभागावर बसतो. मग हा सलमान खान जो कोणी आहे तो तिथे पोचला कसा विशाळगडावर? रात्रीच्या अंधारात का होईना त्याने तो व्हिडिओ केला कसा? एवढी त्याची सरबराई केली कोणी, प्रशासनाने की पोलिसांनी? पोलीस यंत्रणा जर तिथे जागता पहारा देत होती तर मग हा पोचला कसा? आता आमच्या जे काही हिंदू बांधवांनी तिथे त्यांच्या भावना जाहीर केल्या, त्या भावनांचा उद्रेक झाला, तर ते सगळे इकडून तिकडून आले होते. काही कोल्हापुरातले होते, पुण्यातले होते, महाराष्ट्रभरातून गेले होते, पुण्या मुंबईतूनही बरेच लोक गेले होते.
हा सगळा काही घटनाक्रम संपल्यानंतर धरपकडी झाल्या, पोलिसांनी अनेकांना उचलून नेलं, अनेक निरपराध हिंदू मराठी तरुणही उचलले गेलेत, त्यांच्यावर अजूनही कुठला गुन्हा न दाखल करता त्यांना उगाच डांबून ठेवलेलं आहे. हे सगळं एकाच कम्युनिटीच्या विरोधात केलं जातंय, हिंदूंच्या विरोधात केलं जातंय. दुसऱ्या बाजूला बघा, याच सलमानचा हैदराबादी सलमान जो आहे, ज्याला एम आय एमचा पाठिंबा आहे ओवेसीच्या पक्षाचा, आणि ओवेसीने जी काही माया जमवली आहे ती माया कशी कुठे डिस्ट्रीब्यूट कर केली जाते याचा नमुना आपण पाहिलेला आहे. कारण हा सलमान, हा जो सलमान आहे, salman_hyderabadi, तो बॅगा भरभरून पैशांची बंडलं घेऊन त्याच्या जात बांधवांना वाटत असतो. म्हणजे दाखवलं जा असं जातं की मदत करतोय गोरगरिबांना. कोणता असा हिंदू नेता किंवा एखादा हिंदू धर्माचा पुरस्कर्ता असा हातात पैशांनी भरलेल्या नोटांच्या बंडलांची बॅग्स घेऊन फिरतोय आणि गोरगरीब जनतेला वाटतोय, असं जर कुठे दिसलं तर त्याला उचलून आत टाकतील की नाही? पण हे हैदराबादमध्ये चालतं, तिकडे चालतं, सगळं आपण पाहिलेलं आहे. ह्याच सगळ्या गोष्टी गजापूरमध्ये किंवा विशालगडावरती काल परवा घडल्यात. या सलमानचा एक साथीदार आहे, त्याचं नाव तर मला सापडलेलं नाही आहे. हे दोघेजण जोडीनं तिकडे हैदराबादमध्ये ही समाजसेवा करत असतात, म्हणजे बॅगा भरभरून नोटांची बंडलं घेऊन लोकांना पैसे वाटत असतात. आता हे पैसे येतात कुठून? आता E D, C B I किंवा इन्कम टॅक्सवाले नेमके एक झापडं लावून काम केल्यासारखं काम करत असतात ना. जिथे ऑपरेशन लोटस घडवून आणायचं आहे त्या राज्यामध्ये त्या पर्टिक्युलर राजकीय नेत्याच्या मागे लागतात, त्या आमदारांच्या मागे लागतात, मग त्यांचे ई डीची प्रकरणं बाहेर निघतात, सी बी आय त्यांच्या मागे लागते, मग तिथून काहीतरी मनी लॉन्ड्रिंगचा विषय निघतो. हा जो salman_hyderabadi आहे तो बॅगा भरभरून जर नोटांची बंडलं वाटत फिरत असेल तर हे पैसे आले कुठून? याचा बाप काय हैदराबादचा निजाम होता की काय? त्याच्याबरोबर जो दुसरा दाढीवाला आहे त्याचा बाप काय सरंजाम शाह होता हैदराबादचा, की त्याच्याकडे या ब बंडलाची बंडलं त्याच्या गोडाऊनमध्ये भरून पडली आणि हा अशी बंडलं वाटत फिरतोय. विशालगडावरही त्या दाढीवाल्याने येऊन बंडलं वाटलेत. खास करून तो महिलांना ती बंडलं वाटताना दिसतो. तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो बघा.
शहजादियां हैं माशाल्लाह, शेरनियां हैं इस्लाम के आप लोग।
जय श्री राम बोलो, जय श्री, अरे हम मुसलमान हैं, हम जय श्री राम बोलेंगे कैसा? हमारे को बोले कत्ल करो, पर हम जय श्री राम नहीं बोलने वाले.
कितने पैसे होना है आप ले लो, ले लो, ले लो, आप बोले ना.
आता हे सगळं एका बाजूला घडत असताना आपलं प्रशासन नेमकं कुठे असतं? जेव्हा असं वाटप होत असतं तेव्हा आपले पोलीस कुठे असतात? आपले जिल्हाधिकारी कार्यालयातले जे काही अधिकारी तिथे विशालगडाच्या पायथ्याशी पहारा देत उभे राहिलेले आहेत, कोणी हिंदू आला तर त्याला अडवायचं, वर जाऊ द्यायचं नाही, तर मग ह्या लोकांनाच कसे वर जाऊ देतात? आणि ह्या लोकांना सगळ्या पद्धतीचं जे काही दानधर्म जो करायचा आहे, जकात करायची आहे, ती सगळी करता येते. त्याचे व्हिडिओ रीतसर व्हिडिओही बनवता येतात आणि मग त्याचे सोशल मीडियावर व्हायरल होतात. विचार करा यातून नेमकं यांना काय साध्य करायचं. तर दुसरी गोष्ट की एक प्रकारचा हा पैशाचा महापूर आलेला आहे, मग तिकडे आपल्या ई डी सी बी आयवाल्यांचं लक्ष नाही आहे. तर दुसरीकडे झालं आहे असं की मातोश्रीवर नागपंचमी साजरी झाली काल. आता तुम्ही म्हणाल नागपंचमीला तर अजून अद्याप वेळ आहे, कॅलेंडरवरती तर ती तारीख वेगळीच दाखवते, मग नागपंचमी कुठून झाली? माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे काही ठराविक लोकांना नाग आणि साप ही दोन विशेषणं लावायचे आणि ते म्हणजे कोण असायचे तर एक समाजवादी पार्टीचा मुलायम, मुल्ला मुलायम, आणि मग त्याचा महाराष्ट्रातला जो अनुयायी आहे अब्बू, abu azmi. आता हा abu azmi किती वेळा हिंदूंच्या विरोधात टोकाची गरळ ओकून मोकळा झालेला आहे हे आपण वारंवार ऐकलेलं आहे. काही हो, अगदी काल परवाही तो म्हणाला होता की आमच्या उत्तर भारतीयांच्या नादाला लागाल तर बांबू घेऊन मारीन म्हणून, म्हणजे ते मनसेच्या कार्यकर्त्यांच्या संदर्भात होतं. पण हा जर बांबू घेऊन निघाला मारायला, उत्तर भारतीयांच्या क कैवार घेऊन जर निघाला तर मनसेचे म मराठमोळे जे काही मनसैनिक आहेत ते असे काय पुढे पळत सुटतील याचे बांबूचे फटके खायला? ते जर उलटे फिरले तर काय होईल? आपलं बोलायचं तोंडाला येईल ते. त्या अबू आझमीने अजून खरा राडा जो असतो ना, जो मुंबईत होतो तो पाहिलेला नाही आहे. ते काय आपल्या घरात बसायचं आणि काहीतरी बोलायचं असा हा सगळा प्रकार आहे. हाच नागनाथ सापनाथ जो आहे, जो नेहमी हिंदुत्वाच्या विरोधात हिरवे फुतकार मारत असतो, त्या नाग नागनाथाची जी नागपंचमी साजरी झाली ती मातोश्रीवर.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार, म्हणजे भौतिक वारसदार, जैविक वारसदार जे आहेत, तर ज्यांची सगळी प्रॉपर्टी, त्यांचं सगळा जमीन जुमला matoshri एक दोन हे ज्यांच्या नावावर आहे ते उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी या नागनाथ सापनाथाला आपल्या घरी म्हणजे मातोश्रीवर बोलवून त्यांना दूध पाजलं, नागपंचमी साजरी केली. आणि हा फोटो बघा, या फोटोत तुम्हाला काय दिसतंय तर मागे बाळासाहेब आणि मासाहेब यांची विशाल तसबीर आहे मागे, आणि त्या तसबीरीतून ते बघतायत की माझ्या घरात या पवित्र matoshri नावाच्या ठिकाणी ज्यांना मी आयुष्यभर टोकत आलो, ज्यांच्यावर मी टीका करत आलो, ते नागनाथ सापनाथ माझ्या घरी आलेले आहेत आणि माझाच वारसदार, सो कॉल्ड वारसदार, त्यांचं आगत स्वागत करतोय. लाल टोपीवाले समाजवादी तिथं उभे आहेत, तो raees shaikh आहे, अबू आहे. आता हे सगळे हिंदुत्वाचे मारेकरी आणि सोबत सध्या हिंदुत्व खुंटीला टांगून ठेवलेले पुढारी, तथाकथित पुढारी, आता ते अगदीच सेक्युलर झालेले आहेत. या सेक्युलर पुढाऱ्यांना आता स्वप्न पडायला लागली आहेत महाराष्ट्र काबीज करायचं. लोकसभेच्या निवडणुकीला तर स्वप्न पडत होते की यांना इंडिया आघाडीचं नेतृत्व मिळेल आणि हे पंतप्रधान होतील. आता त्यांना स्वप्न पडतात की ते पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनणार आहेत. आणि हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनणार असं दिसत असताना हे जे काही नागनाथ सापनाथ जे आहेत तेही आपले हिरवे फुतकार सोडत सोडत मातोश्रीवर पोचलेत. आता matoshri त्यांचा पाहुणचार करते, जी matoshri यांना आपल्या पायतानाजवळही उभी करत नव्हती एकेकाळी. या मातोश्रीवर ही matoshri बॉम्ब लावून उडवून देण्याचे विचार ह्या सगळ्या नागनाथ सापनाथांच्या मनात यापूर्वी यायचे, कारण तिथे यांचा बाप बसलेला होता बाळासाहेब ठाकरे नावाचा, त्याच्या जीवावर हे उठलेले होते. हे सगळे लोक आता या उद्धवजी बाळासाहेब ठाकरे नावाच्या पुढाऱ्याचे अगदी जीवलग जीवस्य कंठस्थ मित्र झालेले आहेत. आता हे सगळे एकत्र येऊन या राज्यात, या देशात सेक्युलरिझमचं वारं व्हायला सुरुवात करणार आहेत आणि एक मोठं सेक्युलर प्रजातंत्र महाराष्ट्रात आणि कालांतराने हिंदुस्थानातही ते राबवणार आहेत आणि त्याचे नेते हेच असणार आहेत. हे अशा पद्धतीनं जे काही चाललं आहे आपल्या डोळ्यासमोर घडतं आहे, त्यामुळे जे बोंबा मारतायत ना इस्लाम खतरे में, मुसलमानांना टार्गेट केलं जात आहे, तर ह्या कशा आवया आहेत किंवा ह्या कशा बोंबा आहेत फुकटच्या, ते तुमच्या लक्षात यायला हवं. खरा तर बघायला गेलं खरं तर बघायला बघायला गेलं तर हिंदूच खतरे में.
विशाळगडावर जे काही घडलं, तिथं जे काही नुकसान झालं आहे, त्या नुकसानीची भरपाई करायला हैदराबादवरून काही लसणीचे येत आहेत आणि इथे नोटांची बंडलं वाटत आहेत. काही लसणीचे matoshriवर जाऊन पाहुणचार जोडत आहेत, तिथे यांची नागपंचमी साजरी होते. मग जो जो हिंदुत्वाच्या बाजूने आजवर बोलत आला आहे, जो बोलतोय, जो आपल्या कपाळावरती चंदन टिळा लावून बाहेर घराच्या पडतोय, तो हिंदू धोक्यात नाही आहे का हो? कारण सारं काही तर यांच्याच लांगुल चालनाचं चाललेलं आहे सगळं. विशाळगडावरचे जे काही आपदाग्रस्त आहेत, फसाद म्हणतात त्यांना, विशाळगडावर फसाद झाला आणि त्या फसादमध्ये ज्यांना नुकसान झालं आहे, ज्यांना त्रास झाला आहे, त्यांना भरपाई द्यायला हे उभे राहिले. हे किती शक्तिशाली लोक आहेत बघा, आर्थिकदृष्ट्याही आहेत, आज संख्येनेही ते वाढत चाललेत आणि यांना ज्या पद्धतीनं शस्त्र अस्त्र आणि इतर सगळ्या गोष्टींची जी रसद पुरवली जाते, कुठून कुठून येते त्या त्याबद्दल आता पुन्हा उजळणी करत बसणार नाही. सगळ्या इस्लामिक राष्ट्रांकडून यांना मदत मिळते. हे सगळे जे आहेत हे एका बाजूला शक्तिशाली होत असताना ज्यांनी कधीतरी कधी काळी कट्टर हिंदुत्वाचा पुरस्कार केला होता असेही जे काही लोक आहेत जे निव्वळ राजकीय स्वार्थापोटी यांच्या पुढे सरेंडर व्हायला लागले, ते ज्यांना आपल्या घरी बोलवतात आणि या नागांना दूध पाजून यांची नागपंचमी साजरी करतात. आता हिंदूंनी काय करायचं, कुठे जायचं? हा जो काही देश आहे हिंदुस्थान, तोही चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर साली संविधानात बदल करून सेक्युलर करून टाकला आहे. हिंदूंनी आपलं राष्ट्र म्हणून राहावं असं राष्ट्र कुठे आहे? नेपाळ होतं, तेही त्यांनी तिथलंही संविधान बदलून टाकलं. उद्या हिंदूंना जर कोणी हाकलून लावलं इथून हिंदुस्थानातून, तर त्यांनी जगभरात कुठे आसरा शोधायचा, कुठे आसरा आहे हिंदूंना? आज इस्लामिक राष्ट्र जगभरात भरपूर आहेत. हे इथून तिथे जातात, तिथले इथे येत आहेत, ते सोडून द्या. युरोपातल्या अगदी लंडनपासून पॅरिसमधल्या काही छोट्या मोठ्या वसाहतींबद्दल आपण जेव्हा ऐकतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की युरोपही सुटलेलं नाही, अमेरिकेतही तेच चालू आहे, आफ्रिका तर पूर्णपणे गिळली या लोकांनी. तर उरला सुरला जो हिंदुस्थान आहे तो कधी गिळंकृत करता येतोय याच्यावर सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्यांनी टार्गेट भले दोन हजार सत्तेचाळीस सालचं ठेवलं असेल गजवाय हिंदचं, पण त्या गजवाय हिंदला जेवढं लवकर शक्य करता येईल यासाठी मदत करणारे आपल्याकडे uddhav thackeray जे नेते बसलेले असताना मला वाटतं ते दोन हजार सत्तेचाळीस वगैरे लांबच राहिलं, पुढच्या पाच दहा वर्षातच त्यांची स्वप्न साकार होतील. त्यामुळे हिंदू खतरे में एवढं लक्षात ठेवा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.